इथ सुरू नाही काम करता हज वेगळा आहे हा वेगळा आहे हज वेगळा आहे आम्ही पैसे देतो आम्ही फुकट काम करत नाही आमची एवढीच विनंती की हा जनतेचा पैसा त्याच्यामुळे जनतेचा पैसा व्यवस्थित खर्च झाला पाहिजे आम्ही कुणालाही पाच पैसे कुणाला मागत नाही जे काही पैसे मंजूर करतो ते इथं करायचे असतात किती इथं आहे का मुकेशाटन बोलतो पद्धत बरोबर नाही इलेक्शन घेईल त्याच्यावर ज्यानी काम केलं त्याला ब्लॅक लिस्टला टाकेल मी जे बघतो बारीक मला हाऊस नाही

<ंगें> <tun> <tun> जो तो ऍक्युरेट पण असतो छोट्या छोट्या गोष्टी असतात फक्त ते जिथल्या तिथल्या करायचे असतात बघ आता तिथं पण काहीतरी हे झालेलं तिथं खाली काय झालं इथं दिसतंय काय एसीच्या खाली काय मी लावायला येतो मला आज थोडा दुपारी वेळ काढतो आणि मी टचअप काढायला येतो हे काम तुमचं नाही जे पीडब्ल्यूडीचे कुणी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर एसी यांची काम आहे ती त्यांना आपण पैसे देतो महिन्याच्या महिन्याला हे मी डॉक्टरांची कामं म्हणणारच नाही हे ज्यांच्याकडनं आपण कॉन्ट्रॅक्ट घेतो त्यांची काम आहे ज्याला कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे त्याची काम आहे दरवाजेची हाईट चांगली दिली बरेच चांगलं करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याबद्दल नाही त्याबद्दल मी सांगत आले पण ही बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत आता ही चादर थोडं किती खराब चादर आहे आता नवा कोर ही तर टाकलीच कवी आपल्या अंगली दिली दिली जातो असं का काय झालं बघा हे आता माहिती नव्हतं कुणाला हे इथं नाहीतर तर हे ना हे तिथं घेतलं असतं तर तिथल्या तिथं ही वायर लांब दिसती ही दिसती नसती छोट्या छोट्या गोष्टी असतात ते जर खासगी हॉस्पिटल असत तर सगळ्या दुरुस्त्या त्या लोकांनी केल्या असत्या हाईट पण चांगली दिली बाकीच्या पण गोष्टी चांगल्या केल्या त्याच्यात काय डॉक्टर तुम्हाला तुम्ही खास कोणी माझ्या वेळी पाहुणे नाही सांगितलं कुणी बूट आणि चप्पाल आले बोट घालून आता कोणी आता बूट आणि छप्पा घालून यायची नाही इथं नाही इथं नाही